नंदादीप आय हॉस्पिटलमध्ये ऑप्टोस हे नवं तंत्रज्ञान आलंय. रुग्णांच्या डोळ्यांच्या पडद्यावरील अत्यंत सूक्ष्म आणि गंभीर समस्यांचं निदान करण्यासाठी हे तंत्रज्ञान उपयुक्त ठरणार आहे. एका विशेष कार्यक्रमातून नुकतंच या नव्या तंत्रज्ञानाचं रुग्णसेवेसाठी लोकार्पण करण्यात आलं.
कोल्हापुरातील स्टेशन रोड जवळच्या ट्रेड सेंटरमध्ये नंदादीप नेत्रालय आहे. डोळ्यांच्या सर्व आजारांचं निदान आणि उपचार करण्यासाठी नंदादीपमधील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उपलब्ध असते. नुकतीच नंदादीप नेत्रालयात एका नव्या तंत्रज्ञानाची भर पडली आहे. ऑप्टोस नावाचं तंत्रज्ञान आता कोल्हापुरात आलं असून त्याचा उपयोग मानवी डोळ्यांच्या पडद्यावरील अतिसूक्ष्म पण गंभीर समस्यांचं निदान करण्यासाठी होऊ शकतो. डॉक्टर प्रसन्न आराध्ये यांनी ऑप्टोस तंत्रज्ञानाची गरज आणि माहिती सांगितली, तर कर्नल विलास सुळकुडे यांनी या नव्या तंत्रज्ञानामुळे नेत्रविकारावर अधिक अचूक आणि प्रभावी उपचार करता येतील असं सांगितलं. आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी नंदादीप नेत्रालयाच्या कार्यपद्धतीचं कौतुक करून ऑप्टोस तंत्रज्ञानामुळे पश्चिम महाराष्ट्रातील नेत्र रुग्णांना चांगला फायदा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी doctor Dilip Patwardhan, doctor Madhavi Patwardhan, doctor Rucha Patil, doctor Akash Raut, doctor Ayushi Raut, Shobhana Parab, Ravindra Mohite यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.